खरं तर माध्यमांची मुस्कटदाबी आणि गळादाबी काय असते हे हर्षवर्धनजी सपकाळ आणीबाणीचा काळ आठवा. आणीबाणीच्या काळामध्ये इथल्या वर्तमानपत्रावर बंदी आणण्याचं काम, माध्यमांवर बंधनं लादण्याचं काम इंदिरा गांधींच्या सरकारने केलं होतं आणि हर्षवर्धनजी त्यांच्या विचाराचे तुम्ही पाईक आहात. ज्या पद्धतीनं या देशाची घटना कुलूपबंद करण्याचं काम, या देशातल्या घटनेच्या विरोधात जाऊन कार्य करण्याचं काम आणीबाणीच्या काळात इंदिराजी गांधी यांनी केलं होतं. त्यामुळं हर्षवर्धनजी, तुमची परंपरा ही बंदी घालण्याची आहे, तुमची परंपरा माध्यमांच्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याची आहे. देवाभाऊंचं सरकार हे जनतेचं सरकार आहे. माध्यमं अशा पद्धतीचा प्रश्न विचारू शकतात कारण हे देवाभाऊंचं सरकार आहे. माध्यमांना स्वातंत्र्य दिलं जातं कारण ते सातत्यानं जनतेची भूमिका मांडतात आणि जे जनतेची भूमिका आणीबाणीच्या काळात मांडत होते त्यांना तुम्ही लॉकअपमध्ये टाकलं, त्यांना तुम्ही तुरुंगात टाकलं. साधं आंदोलन इंदिराजींच्या काळामध्ये करता येत नव्हतं. राहुल गांधी, तुम्ही जेव्हा केंद्रामध्ये सरकार होतं, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, तेव्हा देखील अशाच पद्धतीनं माध्यमांची गळचेपी करण्याचं काम तुमच्या काळामध्ये केलं. आता खऱ्या अर्थानं माध्यमांचे स्वातंत्र्य आहे, खऱ्या अर्थानं प्रत्येक जण येऊन प्रश्न विचारू शकतो आणि त्याचं उत्तर देण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे. तुमच्या काळामध्ये साधा प्रश्न विचारला, राहुल कुलकर्णी यांनी एक प्रश्न विचारला होता तो तुम्ही त्यांना तुरुंगात टाकलं होतं. अर्णब गोस्वामी यांनी एक प्रश्न विचारला होता तर त्यांना तुरुंगात टाकलं होतं. आमचे मित्र राहुल झोरी यांनी एक बातमी केली होती तर त्यांना गुन्हा दाखल केला होता. काही लोकांनी साधा बातमीमधला प्रश्न विचारला, तुमच्या विरोधामध्ये एक बातमी केली तरी आमच्याकडे दंडुके आहेत, त्यांनी सोलून मारू अशा पद्धतीची भूमिका तुमची होती. एका नौदल अधिकाऱ्यांना कार्टून फॉरवर्ड केलं होतं म्हणून त्याचा डोळा फोडणारे महाविकास आघाडीमध्ये तुम्ही होतात. हर्षवर्धनजी, तुमची ही टीका देवाभाऊंकडे नसेल तर उद्धवजी ठाकरेंकडे आहे, कारण त्यांचं सरकार तसं होतं.